Ajit Pawar यांचे निकटवर्तीय धनंजय विनोदे यांचे चिरंजीव Ajinkya Vinode. Ajinkya Vinode हे चिंचवड येथील जय हिंद बँकेचे संचालक आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी देखील आहेत. तर अजिंक्य यांचे वडील धनाजी विनोदे हे जय हिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. वाकड भागात Ajinkya Vinode हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम पाहतात. अशात Ajinkya Vinode हे अनेक दिवसांपासून रखडलेलं भाडं घेण्यासाठी एकोणीस ऑक्टोबर दुपारी सव्वा तीनच्या सुमारास हिंजवडीतील जुन्या जकात नाका परिसरातील बेल बॉटम नावाच्या हॉटेलमध्ये गेले होते. यावेळी अजिंक्य यांचा भाडेकरूंशी वाद झाला. भाडेकरूंनी वाद सुरू असतानाच अजिंक्य यांच्या कानामागे मारली आणि वाद पेटला. संतापलेल्या भाडेकरूंनी अजिंक्य यांच्यावरती पिझ्झा कटर, काटे चमचे आणि सिमेंट ब्लॉक्सनं मारहाण केली. यावेळी आरोपी गौतम कांबळे यानं शिवीगाळ करत आम्ही जेल भोगून आलोय, तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणत आपल्या जवळच्या चाकूनं वार केले. आरोपी अथर्व शिंदे यानं काटेरी चमच्यानं डोक्यात वार केला. या गुंडांनी पिझ्झा कटरनं अजिंक्यचे कपडे चिरडले, चमच्यानं डोक्यावरती वार केले आणि सिमेंट ब्लॉकनं छातीवरती घाव केले. या क्रूर हल्ल्यात अजिंक्य गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणाची माहिती पोलिसांनी मिळताच त्यांनी तपासाला सुरुवात केली. या प्रकरणी सुमित सदाशिव, विकी टिपाले, अथर्व शिंदे, गौतम कांबळे, समाधान आणि बंटी ठाकूर या सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार काही जणांवरती यापूर्वीही गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई देखील करण्यात आली आहे. या प्रकरणात कलम एकशे नऊ म्हणजे हत्या करण्याचा प्रयत्न, एकशे एकोणनव्वद गुन्हेगारी शस्त्रांचा वापर, एकशे एक्क्याण्णव गुन्हेगारी जमाव आणि इतर कलम दाखल करण्यात त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. हल्ल्यामागे वैयक्तिक शत्रुत्व की आर्थिक फसवणूक याबाबत पोलीस सध्या तपास करतायत. दरम्यान हिंजवडी पोलिसांनी तातडीनं या प्रकरणी काही आरोपींना ताब्यात घेतलंय, तर उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी विविध कलमांखाली आरोपींवरती गुन्हा दाखल केलाय. सध्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. परंतु हिंजवडीसारख्या I T हबमध्ये दिवसाढवळ्या झालेल्या या हल्ल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय.